नमस्कार, मी विशाल मोहिते, जिल्हा परिषद शाळा आरुष धनगरवाडीचा मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर ही आमची चिमुकली. बाळांनो, आज आपल्याला कोणता धडा शिकायचा रे? पूर. कोणता? पूर हा धडा आपल्याला शिकायचा आहे. तर बाळांनो, पूर येतो कसा रे? तर बघा, ज्या वेळेला आपल्या इकडे उन्हाळा पडतोय, उन्हाळा पडल्यावर होतं काय की असे जे नदीपात्रामधली जी काही जागा आहे मोकळी, तिथे काय करतात की लोक येऊन राहतात. म्हणजे ही लोक इथे येऊन असे राहतात आणि त्याच्यामुळं नदीच्या मार्गावर काय होते बाळांनो? जागा तयार होते. काय होते बाळांनो? जागा. मग त्याच्यामुळं जी मोकळी जागा दिसते तिथं काय होतं, लोकसंख्या वाढीमुळं लोक येऊन राहायला चालू करतात. पण ज्या वेळेला पाऊस चालू होतोय, ज्या वेळेला पाऊस चालू होते त्यावेळेला हा धरण साठा जो आहे त्या धरण साठ्यामध्ये काय होते की पाणी साचायला चालू होतं. आणि या धरणामध्ये जर पाणी जर बाळांनो जर जास्त प्रमाणात जर साठलं तर काय होणार बाळांनो? धरण काय होणार? फुटणार. काय होणार? फुटणार. आणि त्याच्यामुळे काय करतात की ह्या धरणाला बाळांनो काय असतात? दरवाजा असतात. काय असतात? दरवाजा. आणि हे दरवाजा काय करतात बाळांनो? काढले जातात, उघडले जातात. आणि त्याच्यामुळं या धरणामध्ये जे काही पाणी साठले ते काय होतं रे बाबांनो? पुढं असं असं येतं. पाणी काय येतं बाळांनो? पुढे येतं. आणि त्याच्यामुळं धरणामध्ये जेवढं आपल्याला पाणी लागणार आहे तेवढंच बाळांनो ठेवलं जातं. कळलं का रे पिल्लांनो? म्हणजे हे काय होणार पाणी आता बाळांनो काय होणार? पुढे पुढे येणार. आणि हे काय होणार? आपली नदी काय होणार बाळांनो? भरायला चालू होणार. आणि हे ज्या वेळेला पाणी, धरणातलं पाणी ज्या वेळेला पुढे येतं त्यावेळेला हे जे आपण जे घर जे बांधले त्याच्या बाजूनं काय होणार बाळांनो? पाणी येणार. आणि हे जे पाणी येतं त्यालाच बाळांनो काय म्हणतोय? पूर म्हणतोय. मग बाळांनो खरं सांगा, पूर हे नैसर्गिक आपत्ती आहे का रे? म्हणता येईल का रे त्याला नैसर्गिक आपत्ती? पण आपल्याला धड्यामध्ये शिकवताना नैसर्गिक आपत्तीमध्ये पुराला घेतलेलं आहे. पण बाळांनो, हा जो पूर आलाय ते आपण नदीच्या पात्रामध्ये आपलीच चूक आहे, आपण इथे घर बांधलेलं आहे. तसंच बाळांनो आपण कचरा टाकतो, हे करतो. बा रे बाळांनो, आता हे आपण काय केलं, नदीच्या पात्रात असं आपण आडवं टाकतोय आणि त्याच्यामुळं बाळांनो काय होतं? पाणी तुंबतं. आणि पाणी तुंबल्यामुळं देखील बाळांनो नदीच्या पात्राला काय होते? अडचण निर्माण होते. म्हणजे नैसर्गिक आपत्ती जरी आपण नाव दिलो तरी बाळांनो ही आपत्ती निर्माण करण्यासाठी आपण स्वतः जबाबदार आहोत. त्याच्यामुळं नदीमध्ये कधीही घाण टाकायची, नदी पात्राच्या आडवं घरं बांधायची, कळलं का रे बाबांनो? झाडतोड करायची. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण जर वागलो तर बाबांनो आपलं काय होईल? नदी पण चांगली राहील आणि आपलं निसर्ग देखील खूप सुंदर दिसेल. धन्यवाद.